सातपूरला अशोकनगरमधील जाणता राजा मैदान या ठिकाणी ज्योती जन्मोत्सव समिती 2025च्या वतीनं महाराष्ट्रातील पहिल्या वहिल्या सत्यशोधक पद्धतीनं आयोजित करण्यात आलेल्या स्टेज आणि मंडप भूमिपूजन सोहळ्याचा भव्य आणि देखणा शुभारंभ करण्यात आला. सामाजिक समतेचा संदेश देणाऱ्या या उपक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे पारंपरिक पूजा पद्धतीऐवजी सत्यशोधक समाजप्रेरित सन्मानपूर्वक विधींचा समावेश करण्यात आला होता. या ऐतिहासिक भूमिपूजन सोहळ्याचं नेतृत्व भगवान सोनवणे यांनी केलं. यावेळी माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
समिती हा कार्यक्रम आयोजित करत असते आणि अतिशय सगळ्या जाती धर्माला, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीनं शिवजन्म उत्सव साजरा होतो, भीमजन्म उत्सव सातपूरमध्ये साजरा होतो आणि गुरुशिष्याची जयंतीसुद्धा साजरी होत असते. खरं तर या चारही महापुरुषांनी देशातील प्रत्येक नागरिकाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे, सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि आपण सुद्धा सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते एकत्रित येऊन हे कार्यक्रम आपण आयोजन करतो आणि सगळ्यांना एक समाज घडवण्याचं काम आपण सर्व कार्यकर्ते करत असतात. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी जे कार्य केलं सर्व जाती धर्मासाठी, त्याचं वर्णन आपण करू शकत नाही. एवढं मोठं कार्य या दोघाही पती पत्नीने केलं. त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, त्या संविधानामध्ये आपल्याला सर्व बोलण्याचा, आपलं मत मांडण्याचा अधिकार जो दिला असेल, सर्व समानता, एकता, बंधुत्वाचं जे काम केलं असेल ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदारांना सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचं काम केलं. शाहू महाराजांनी सुद्धा सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम केलं. आणि या महापुरुषांच्या जयंत्या आपण ज्या करतो, समाज जागरूक राहण्यासाठी, हे कार्य पुढे चालू राहण्यासाठी, त्यांच्या विचारांनी हे राज्य, हा देश चालण्यासाठी आपण हे कार्यकर्ते ठिकठिकाणी गल्लोगल्लीमध्ये, घराघरामध्ये हे कार्यक्रम आपण आयोजन करत असतो. आणि खरोखर ही जयंतीचं काम वाखणण्याजोगं आहे की सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन सर्वांना बरोबर घेऊन काम करतात. असंच आपलं कार्य पुढे चालू ठेवा आणि सर्व समाज बांधव जातीभेद, धर्मभेद न करता आपण एकत्र राहणं गरजेचं आहे. जातीवाद, धर्मवादाने भांडणं होतात, दंगली होतात. हे न होता हा देश अखंड राहण्यासाठी खरं तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे आणि ते काम आपल्या सातपूर परिसरामध्ये खरोखर चांगलं होतं आहे. सर्वांना एकत्रित येण्याचं काम या ठिकाणी होतं आहे. मी तुम्हाला खूप धन्यवाद देईल आणि या जयंतीच्या गुरुशिष्याच्या हे कार्य पुढे असे चालू ठेवा. धन्यवाद सर्वांना. जय हिंद.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या विविध मान्यवरांच्या आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सत्यशोधक विचारधारेवर आधारित या भूमिपूजनाचा महाराष्ट्रात प्रथमच प्रयोग करण्यात आला. या कार्यक्रमाचं उद्घाटन ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे आणि कार्याध्यक्षा निलिमा जेजूरकर यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी प्रवीण नागरे यांनी ज्योती जन्मोत्सव निमित्त होणाऱ्या कार्यक्रमाविषयी माहिती दिली.
जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. मागील 18 वर्षापासून या सातपूर शहरामध्ये सुरू असलेल्या गुरु शिष्य संयुक्त जयंती महोत्सव समितीची परंपरा जी चालत आलेली आहे, त्याच अनुषंगाने या 18व्या वर्षी 2025 सालामध्ये आपण 11 एप्रिल रोजी गुरु शिष्य संयुक्त जयंती महोत्सव समिती आयोजित ज्योती जन्मोत्सव 2025 हा सोहळा अत्यंत उत्साहात आणि दिमाखात याच जाणता राजा मैदानावरती साजरा करणार आहोत. आणि 11 तारखेच्या सोहळ्याचं स्टेज आणि मंडपाचं भूमिपूजन आज या ठिकाणी सर्व समिती पदाधिकारी, कोर कमिटी सदस्य व त्याचबरोबर या सातपूर शहरातील सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. आणि विशेष बाब म्हणजे आजचं हे भूमिपूजन या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्या सत्यशोधक समाजाची स्थापना केली, त्या सत्यशोधक समाजाच्या स्थापनेनंतर सत्यशोधक पद्धतीने या ठिकाणी आजचं हे स्टेज आणि मंडपाचं भूमिपूजन या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झालं. मी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना मनपूर्वक धन्यवाद देतो समितीच्या वतीने की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहिलात व सर्वांना 11 तारखेचं आमंत्रणही या निमित्ताने मी देतो. आपल्या प्रेसच्या माध्यमातून माझी सर्वांना या सातपूर शहरातील नागरिक असतील, राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर असतील, सर्वांना विनंती आहे की आपण 11 एप्रिल रोजी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचंय. धन्यवाद.
समितीचे उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, जान्हवी तांबे, सरचिटणीस काळू काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ठेपले, समन्वयक प्रकाश महाजन यांच्यासह विविध क्षेत्रातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी या सोहळ्याला उपस्थित होते. श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, CA Manoj Tambe, Ashok Mandlik, Dinesh Chavan, Harshal More, Gokul Tidke यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनात मोलाचा वाटा उचलला. या विशेष प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेवक सुरेश नाना भंदुरे, शशिकांत जाधव, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, बजरंग शिंदे, अशोक पारखे, ॲडव्होकेट देवमन शिंदे, योगेश गांगुर्डे, आबा गांगुर्डे, कांतीलाल शेठ भंदुरे, बाळासाहेब जाधव, पंकज निकम, हिरामण रोकडे, हेमंत नागरे, पंकज नागरे, किशोर निकम, अरुण घुगे, शिरसोरदे दादा, नाना वाघ, विजय बुरकुल, ज्ञानेश्वर निगळ, कैलास सानप, विकी राजपूत यांची उपस्थिती लाभली. विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी अनेक महिलांनीही सक्रिय सहभाग नोंदवला. माया काळे, पूनम नागरे, स्वप्ना माळी, क्रांती जाधव, सुवर्णा माळी, रोहिणी देवळे, जयश्री माळी, संगीता मंडलिक, भारती शिरसाट, योगिता शिरसाट, योगिता मोरे यांच्यासह अनेक महिलांनी आयोजनात मोलाचं योगदान दिलं. कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी पद्धतीनं राबवलं गेलं. उपस्थित मान्यवरांनी संयोजक समितीचे विशेष कौतुक करताना हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात अनुकरणीय ठरेल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. ज्योतिबांच्या विचारांनी प्रेरित अशा सामाजिक सलोख्याच्या आणि समतेच्या दिशेनं टाकलेलं हे पाऊल ज्योती जन्मोत्सव 2025च्या पूर्वतयारीसाठी सशक्त पायाभूत बनणार आहे. या उपक्रमामुळे पुढील काळात सातपूर परिसर सामाजिक आणि सांस्कृतिक जागृतीसाठी एक प्रेरणास्थान ठरेल याबाबत सर्वत्र उत्साह आणि अपेक्षा निर्माण झाली आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.